सालेर किल्ला एकदम भारी दिस आडून. तर येणे पुढं जावाला थोडा भीती वाट आहे, कारण की बिबट्याने बराच जाणं घाणकर ठेवतेलं. नमस्कार दोस्तारो, परत तुम्हाला स्वागत आपले यूट्यूब चॅनल वाईल्ड किंग मग. तर दोस्तारो, आपण आज जी जंगलमध्ये जाणार होतो तो जंगल आमनी गावना सर्वात एक अद्भुत न रोमांचकारी जंगल आहे. तर दोस्तारो, व्हिडिओला थोडा स्किप नको तास, थोडी मजा येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत येरा आणि आवडणार तर एक लाईक करा, आपले मित्र शेअर करा आणि दोस्तारो कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला दोस्तारो, आपण व्हिडिओ सुरू करू. तर दोस्तारो, आज ना जो जंगल आहे तो म्हणजे बिबट्यासाठी फेमस आहे आमच्या इकडं, तरी बी आपण मध्ये जाण्याचा प्रयत्न करू. तर चला मग जाऊ. तर दोस्तारो, तुम्ही आठवून नेरू शकतास सालेर किल्ला एकदम भारी दिस आडून आडून जवळच सालेर किल्ला. तर चला मग दोस्तारो, आपण थोडं थोडं हळूहळू पुढे जाऊ. तर दोस्तारो, आठून सुरुवात होय घनदाट जंगलनी. तर आपण आता पुढे जाऊ. दोस्तारो, आपल्याला पुढे जाऊ आणि पहिला थोडा सावध राहावं लागेल, तरी आपण आता पुढे जाऊ. चला मग जावा पुढं. दोस्तारो, आपण बराच पुढे लागेल जो, तर येणे पुढं जावाला थोडा भीती वाट आहे, कारण की बिबट्याने बराच जाणं घाणकर ठेवतेलं, त्यामुळं आपण आठवूनच परत फिरेन दुसरीकडे जाऊ. तर दोस्तारो बने राहा शेवटपोवात. चला मग दोस्तारो, आपण दुसरीकडे जाऊ. दोस्तारो, आपण नदी लावून आहोत, आठ थोडी गायची आंघोळ करी घेऊ आपण, नंतर मग पुढे जाऊ. तर दोस्तारो, आपण आज जंगलमध्ये जावाना कॅन्सल करी नाट नदीला येलो होता गायची आंघोळ करायला. तर गायची आंघोळ वेगळी, तर आता आपण पुढे जाऊ. तर दोस्तारो, वाट जागा बरीच कमी आहे, तरी पण आपण गायची आंघोळ करी किती एवढी जेवात. तर आपण आता पुढे जाऊ मग. चला मग दोस्तारो, आपण आता पुढे जाऊ, आपल्या गाय पुढे निघूयात. तर दोस्तारो, नदी इकडं भरपूर मोठी आहे, अजून बी भरपूर पाणी आहे नदीमा.
तर दोस्तारो, व्हिडिओ जर आवडना हो एक लाईक करा, आपला जेवढा मित्र तेवढे शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्र परत भेटूया अशीच चांगली एखाद व्हिडिओ मग. तोपर्यंत जय आदिवासी, जय जोहार.